नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक येथील बालाजी मंदिर सोमेश्वर धबधबा पाहण्यासाठी लोकांची गर्दी. लोकांच्या निष्काळजीपणामुळे जीवघेणा प्रकार घडण्याची शक्यता. धबधब्याच्या अनेक दगडांच्या कटड्यांवर बसलेले पालक, त्यांच्यासोबत लहान मुले, शाळा कॉलेजचे विद्यार्थी तसेच काही जोडपी दिसत आहेत. मागील काही दिवसापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे दगडांवर शेवाळ तयार झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे दुर्दैवी घटना घडण्याची दाट शक्यता आहे. मागील काही दिवसापूर्वी झालेल्या भुशी धरणात अख्खं कुटुंब वाहून गेल्याची दुर्घटना घडली होती. अशा अनेक घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या आहेत. तरीही नागरिक आपल्या तसेच आपल्या परिवारासोबत अशा ठिकाणी कडेवर बसून रील्स बनवून जीवावर उदार होत आहेत. अशा लोकांवर प्रशासनाने कडक कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा असा प्रकार घडणार नाही, कुणाच्या जीवावर बेतणार नाही. तसेच सर्व नागरिकांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनतर्फे आवाहन करण्यात येतं की अशा ठिकाणी जाण्याचे टाळा, तसेच अशा ठिकाणी लांबूनच निसर्गाचा आनंद घ्यावा व परिवाराची काळजी घ्यावी. कॅमेरामन पंकज जैन सोबत रिपोर्टर गोविंद सोनवणे.